मंडळी, रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे, आपण पाहताय Jay Bharat News. धार्मिक विषयावरच्या बातम्या आता आपण पाहणार आहोत. श्री संत बाळूमामा हे अख्ख्या महाराष्ट्रातील बहुजन समाजाचं आता दैवत ठरत आहे आणि जत तालुक्यातील सुप्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र बागेवाडी येथे बाळूमामाचं अठरा वर्षापूर्वी बांधलेलं मंदिर आहे आणि मागील अठरा वर्षापासून या ठिकाणी यात्रेचा उत्सव सुरू होतो. यंदाचा उत्सव हा अनेक अर्थाने अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे आणि अतिशय उत्साहामध्ये यात्रा संपन्न झालेली आहे. या यात्रेमधले जे प्रमुख अतिथी म्हणून जे उपस्थित होते, कर्नाटकातील सुप्रसिद्ध श्री रायलिंगेश्वर संस्थान मठाचे मठाधिपती ककमरी अप्पाजी अर्थात परमपूज्य अभिनव सद्गुरू श्री गुरुलिंग जंगम स्वामीजी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याशिवाय अनेक मान्यवर मंडळींनी यावेळी हजेरी लावली. भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज, तसेच भाजपचे जत विधानसभेचे निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील, राष्ट्रवादीचे नेते आणि बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, भाजपचेच आणखीन एक दिग्गज नेते आणि अतिशय प्रसिद्ध असे धन्वंतरी डॉक्टर रवींद्र आरळी साहेब अशा मान्यवरांनी या यात्रेला हजेरी लावली. जत विकास सोसायटीचे चेअरमन प्रकाश देवकुळे यांनीही यात्रेच्या आदल्या दिवशी म्हणजे एकादशीची आरती ही प्रकाश देवकुळे यांच्या हस्ते झाले. अनेक मान्यवर मान्यवर मंडळी या यात्रेला उपस्थित होते. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील पोद्दार हेही यावेळी उपस्थित होते आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये यात्रा संपन्न झाली. या यात्रेमधील ककमरी अप्पाजी यांचं खरं म्हणजे त्यांची मातृभाषा कन्नड असताना मराठीमधून अत्यंत उद्बोधनपर भाषण झालं आणि आजच्या भागामध्ये आपण ककमरी अप्पाजी यांचं भाषण ऐकणार आहोत. ऐकूया.
ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु समर्थ रायलिंगेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आज मला मराठी येत नाही, परंतु मला किती वाढवे येतं, काय म्हणते मराठीमध्ये, हा. किती येते तेवढं बोलतो. चुकले तर तुम्ही क्षमा करायचा, म्हणजे मातृभाषा कन्नड असल्यामुळं मी बॉर्डर मध्ये आहे म्हणून थोडं थोडं कवा तर कानामध्ये पडतंय मराठी. प्रयत्न करतो मराठी बोलायचा. ए हात हात बांधा, तोंड बंद करा. किती लोक आहेत तुम्ही? माझ्या मठामध्ये तीन हजार मुलगा आहे. विद्यार्थी किती आहे? त्यांना बघितलं बघा, तीन हजार. एक शब्द सुद्धा आवाज करत नाही, गप बसायचं. पाच मिनिट बोलतो, मला काही जास्त बोलायला येत नाही मराठी. आज सांगली जिल्ह्यामध्ये जत तालुका बागेवाडी हे गावामध्ये आमचं काय पूर्वजन्माचा पुण्य आहे म्हणून आम्हाला एक संत महात्मांचा पोटी जन्मलेला आमचे जनराज वाघमोडे आकस्मिक आमचे मठाला आपोआप त्यांनीच आले. हे मराठीमध्ये काय म्हणतात? बहुत जन्माचे सुकृताचे फळ म्हणतात. सुकृत फळामुळे त्यांचं भेट आम्हाला झाले, आमचं भेट त्यांना झाले. आमच्या मठामध्ये हे काय संस्कार असते, काय कार्यक्रम असते, कसं मठाचं संस परंपरा आहे, त्यांना सगळं माहिती आहे. परंतु आज मला इतका संतोष वाटतंय, आमचा महाराष्ट्र भागामध्ये कर्नाटकमध्ये सुद्धा बाळूमामांचा किती भक्ती आहे, मंदिर आहे. आज बागेवाडी म्हणजे महात्मा बसवेश्वर जन्मलेला सुद्धा बागेवाडी आहे. अध्यात्म म्हणजे परमार्थ म्हणजे काय? साधू दर्शने पावन तीर्थ, पुरते त्याचे मनोरथ, साधू न येता जिणे व्यर्थ, तया पुण्यक्षेत्राशी म्हणून समर्थ रामदास स्वामी दासबोधामध्ये सांगतात.
संत महात्मांचा पादस्पर्शाने नदी तीर्थ होतात. पंढरपुराला गेले तर पंढरपुराचं पांडुरंगाचं देवळापुढं तीर्थ म्हणतात. वर तीर्थ म्हणत नाही, खाली तीर्थ नाही म्हणत नाही. पुढे गोकुळ गोपाळपूरला गेले तर तीर्थ म्हणतात. म्हणजे साधू दर्शने पावन तीर्थ, पुरते त्याचे मनोरथ. संत महात्मांचा दर्शन कोणाला मिळतंय, कोणाला त्यांचा जन्म पावन होते. दिनराजे वाघमारे त्यांचा वडील, ते फोटो बघितला बरोबर वडील का तुमचा? हा, त्यांनी स्थापन केलं हे मंदिर. हा बघा, जगामध्ये ಹೆಣ್ಣಿಗಾಗಿ ಕೆಟ್ಟವರು ಕೋಟಿ ಕೋಟಿ, ಮಣ್ಣಿಗಾಗಿ ಕೆಟ್ಟವರು ಕೋಟಿ ಕೋಟಿ, ಬನ್ನಿಗಾಗಿ ಕೆಟ್ಟವರು ಕೋಟಿ ಕೋಟಿ म्हणून कन्नडमध्ये सांगतात. हे जगामध्ये हात तोंड बंद करा. कीर्तनामध्ये चालतंय ते आवाज असते सगळं ते तुमचं. हा, प्रवचनमध्ये चालत नाही दंगा केले तर. हे बाया माणसासाठी किती लोक रामायण कशासाठी झाले, महाभारत कशासाठी झाले, हे एक कन्नड श्लोकामध्ये सांगतात. परंतु परमार्थाबद्दल संत संग करून, सद्गुरूचा सेवा करून आजपर्यंत कोणी सुद्धा त्यांचा जन्म निरर्थक झाला नाही असं समर्थ रामदास स्वामी दासबोधामध्ये सांगतात. कोण संत संग करते, कोण सद्गुरूचा भेट करते, महात्माचं दर्शन घेते, त्यांचा जन्म सार्थक होतात म्हणून सांगतात. हा, साधू दर्शने पावन तीर्थ, पुरते त्याचे मनोरथ. हे दुर्लभ आयुष्य आहे, दुर्लभ शरीर आहे. शरीरामध्ये आंधळा आहे, पांगळा आहे, किती आहे का नाही? परंतु आम्हाला सर्वांग सुंदर देह दिलेला परमात्मांचा नामस्मरण, नामस्मरण केले तर काय होते? नामे स्मरे निरंतर, ते जाणावे पुण्य शरीर, नाना दोषांचे गिरीवर रामनामे नासते. इथं येऊन काय करायचं? नामस्मरण करायचं. आतापर्यंत काय केलं मी? नामस्मरण केला, हा, श्रवण भक्ती केला, कीर्तन भक्ती केला. नामे स्मरे निरंतर, ते जाणावे पुण्य शरीर, नाना दोषांचे गिरीवर रामनामे नासते. नामे विषबाधा हरती, नामे चेडे चटके नासते. हात बंद, तोंड बंद करा, हात बंद, हात बंद.
नामे विषबाधा हरती. कोण नामस्मरण करतात त्यांना विष घातलं तर सुद्धा काही होत नाही, अमृत होते. नामे विषबाधा हरती, नामे चेडे चेटके नासती, नामे होय उत्तम गती अंत्यकाळी. अंत्यकालामध्ये समर्थ रामदास स्वामी मनाच्या श्लोकमध्ये सांगतात, नामस्मरणामध्ये किती ताकद आहे, किती शक्ती आहे म्हणून. समर्थ रामदास स्वामी मनाच्या श्लोकमध्ये सांगतात, ए सुखा कारणे कुंटिणे रामवाणी, मुखे बोलता काची झाले पुराणे. नामस्मरण कोण करतात म्हणून समर्थाने सांगितले, उपराट्या नामासाठी वाल्मिकी तरला उठाउटी, भविष्य बदला शतकोटी चरित्र रघुनाथाचे. नामस्मरणाचा ताकद किती आहे? अजून जन्म राम जन्मलेला नाही. पहिला वाली कोळे नाम राम रामाचा रामायण लिहिलेलं होतं, नंतर राम जन्म घेतला.
राम
उपराट्या नामासाठी ए वाल्मिकी तरला उठाउटी, भविष्य बदला शतकोटी चरित्र रघुनाथाचे. नामे समर्थाने दासबोधामध्ये सांगतात, आता काशी पवित्र क्षेत्र म्हणता तुम्ही, काशी कशापासून एवढं पवित्र क्षेत्र होऊन गेले? परमात्मा नामाचा महिमा जाणे शंकर, जना उपदेशी विश्वेश्वर, वाराणसी मुक्ती क्षेत्र रामनामे करुणी. हे नामस्मरणाचा महिमा, रामस्मरणाचा शक्ती काय आहे म्हणून कोणाला माहित होता? नामाचा महिमा जाणे शंकर, जनाला नामस्मरणाचा नामस्मरणाचे शक्ती कळले होतं त्यांनी, म्हणून त्यांनी काय केलं की आता काशी म्हणते मुक्ती क्षेत्र म्हणतात का नाही, तिथं बसून नामस्मरण केल्यामुळं एवढं मोठं पावनभूमी होऊन गेले. हा, आता काशी किती छान दिसते, पहिला आम्ही गेलो होता. आता काशी बघितले तर किती पवित्र केला, किती स्वच्छ केला. हा, म्हणून काय काय करायला पाहिजे? असला पवित्र क्षेत्रामध्ये देवळापुढे आले तर आम्ही स्वच्छ असायला पाहिजे. स्वतः आम्ही सेवा करायला पाहिजे, स्वच्छता ठेवायला पाहिजे, गावामध्ये स्वच्छ असायला पाहिजे. आता गावामध्ये जास्त दवाखाना जास्त वाढत गेले तर काय वाढले म्हणायचं? दवाखाना जास्त झाले गावामध्ये, काय वाढले म्हणायचं?
आजार आजार आजार
हा, रोग वाढले, पेशंट वाढले म्हणायचं. गावामध्ये देवस्थान जास्त वाढले तर काय काय वा- हा, आता दिनराज वाघमोडेचा वडील हे देवस्थान बांधले म्हणजे हे संस्कार आध्यात्मिक शाळा म्हणजे अध्यात्म वाढले म्हणायचे. ह्या गावामध्ये प्रत्येक घरोघरी प्रत्येक व्यक्तीनं परमार्थ करायचा. परमार्थ शिवाय कोणी नाही. परमार्थाचे जन्मस्थान तोच सद्गुरु भजन. सद्गुरु भजने समाधान नेमस्त आहे.